रामकृष्ण हरी माऊली, परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज या ठिकाणी बघणार आहोत जगद्गुरू संत तुकोबारायांच्या गाथ्यातील एक अतिशय गोड अभंग, ज्या अभंगामध्ये तुकोबाराय म्हणताय, माझं भाग्य उजळलंय आणि माझ्या आयुष्यातून सर्व चिंतांचा ऱ्हास झालेला आहे, मी चिंतामुक्त झालेलो आहे आणि मला या ठिकाणी संत दर्शनाचा लाभ मिळालेला आहे. असं अतिशय गोड वर्णन करणारा एक अभंग आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि या अभंगामधून जगद्गुरू संत तुकोबारायांनी कुठल्या प्रकारचा उपदेश तुम्हा आम्हाला केला आहे हे आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. चला तर पहिले अभंग बघूया आणि त्यानंतर बघूया त्या अभंगाचा भावार्थ. अभंगाचं नाव आहे उजळले भाग्य आतां अवघी चिंता वारली. अतिशय गोड वर्णन तुकोबाराय या ठिकाणी करतायत. चला तर पहिले अभंग आपण बघूया. तुकोबाराय म्हणताय, उजळले भाग्य आतां अवघी चिंता वारली, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. संपुष्ट हा हृदयपेटी करोनी पोटी साठवू, तुका म्हणे ठेवा तुया भावा सापडला. अतिशय गोड वर्णन केलेलं आहे तुकोबारायांनी. तुकोबाराय म्हणताय, उजळले भाग्य आतां अवघी चिंता वारली. हे परमेश्वरा, हे परमात्म्या, आता माझं नशीब खऱ्या अर्थाने प्रकाशित झालेलं आहे. मला चांगले दिवस आलेले देवा, आणि त्यामुळे माझ्या मनातील सर्व काळजी, दुःख, चिंता हरपून गेलेली आहे. त्या चिंतेचं पूर्णपणे निवारण झालेलं आहे, असे या ठिकाणी आपल्याला तुकोबाराय म्हणताय. बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कल्पना करा, एका गावामध्ये अनेक दिवस झालं पाऊस पडला नव्हता आणि त्या गावातील लोक आतुरतेने पावसाची वाट बघत होते, कारण त्यांचे चिमुकले बाळ पाण्यासाठी तरसत होते, त्यांच्या जनावराला पिण्यासाठी पाणी नव्हतं. अनेक अंतर पायी चालत गेल्यानंतर कुठेतरी प्यायला एक हंडाभर पाणी मिळायचं, असं काही वातावरण त्या गावामध्ये होतं. आणि एक दिवस नभ दाटून येतात आणि अचानक धो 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 असा त्या गावामध्ये पाऊस पडायला लागतो आणि जिकडे पाहावं तिकडं पाणीच पाणी होतं. आणि तेव्हा आनंदाने हर्षून जाऊन तो शेतकरी त्या गावातील प्रत्येक माणूस म्हणतो, आता माझे भाग्य उजळलं, आता सर्व काही पाण्याची चिंता या ठिकाणी मिटलेली आहे, सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. ज्याप्रमाणे त्या माणसाच्या, त्या गावातील नागरिकाच्या मनामध्ये जो आनंद आहे तोच आनंद तुकोबाराय इथे व्यक्त करतायत. तुकोबाराय म्हणताय, माझ्या मनातील सर्व दुःख, सर्व चिंता हरपून गेलेली आहे, तिचं निवारण झालेलं आहे, माझं भाग्य उजळलंय. आणि त्याचं कारण काय आहे हे आपल्याला तुकोबाराय पुढे म्हणतायत. ते म्हणतायत, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. अहो त्याचं कारण म्हणजे मला संतांचं दर्शन झालेलं आहे. मला त्या संतांचं दर्शन झाल्यामुळे मला खूप मोठा फायदा झालेला आहे, खूप मोठा लाभ झाला आहे आणि तो साक्षात परमेश्वराने मला प्राप्त करून दिलेला आहे. नवे नवे मला परमेश्वरच भेटला आहे असे या ठिकाणी आपल्याला तुकोबाराय म्हणताय. बघा, तुम्हाला एक अजून उदाहरण सांगतो ज्यामधून तुम्हाला या अभंगाचा अर्थ समजण्यासाठी सोपा होईल. एका गरीब मुलाला राजघराण्यातील एक अत्यंत दयाळू आणि प्रभावशाली मंत्री भेटतात. ते मंत्री त्याला राजाकडे घेऊन जातात आणि राजाचा आशीर्वाद मिळवून देतात. आणि तेव्हा तो मुलगा म्हणतो, मंत्री मला भेटले आणि हाच माझा खरा लाभ. सांगायचं तात्पर्य एवढंच मित्रांनो की कोणीतरी आपल्या आयुष्यामध्ये यावं आणि त्या व्यक्तीने आपलं आयुष्यच बदलून टाकावं. त्याप्रमाणे तुकोबाराय म्हणताय, मला त्या संतांचं दर्शन झालं आणि त्या संतांनी मला एवढं काही दिलं, एवढं काही ज्ञान दिलं, प्रेम दिलं, एवढं काही श्रीमंत मला केलं की मग त्यामुळे माझ्या आयुष्यातील सर्व प्रकारची चिंता मिटली आहे, तिचं निवारण झालंय, माझं भाग्य उदयाला आलंय, उजळलंय असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. तुकोबाराय इथे वर्णन करताय की संतांना भेटणं म्हणजे देवाला भेटल्यासारखं आहे. जो मनुष्य संतांना शरण जातो त्याच्या आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टीची कमतरता होत नाही. बघा, म्हणजे काय, संतांना शरण गेलं की माणूस एका रात्रीमध्येच करोडपती होतो का? तर नाही. परंतु जेव्हा संतांना शरण जातो तेव्हा मनुष्य ज्ञानी होतो. मनुष्याच्या मनामध्ये चांगले विचार यायला लागतात आणि मनुष्य जर कुठल्या एखाद्या वाईट गोष्टीकडे जात असेल तर संत त्याच्या बोटाला धरून त्याला योग्य मार्गावरती आणतायत आणि तुकोबाराय इथे आपल्याला तो लाभ म्हणतायत, ते भाग्य उजळलं म्हणतायत. पुढे तुकोबाराय आपल्याला म्हणताय, संपुष्ट हा हृदय पेटी करोनी पोटी साठवू. बघा किती गोड वर्णन आहे तुकोबारायांचं. तुकोबाराय म्हणताय, संत दर्शनामुळे मला एक अमूल्य ठेवा मी माझ्या हृदय पेटीमध्ये बंद करून जपून ठेवीन, जो मला मिळालेला आहे. त्या संत दर्शनाने जो काही लाभ झाला आहे, जी त्यांची काही आठवण आहे, जी त्यांची काही शिकवण आहे, ती माझ्या हृदयाच्या बंदीखान्यामध्ये मी माझ्या हृदयामध्ये मी जपून ठेवीन. आणि त्याचं वर्णन या ठिकाणी तुकोबाराय आपल्याला करतायत. बघा एक गोष्ट सांगतो, एका व्यक्तीला जमीन खोदताना अतिशय दुर्मिळ मौल्यवान असा हिरा सापडतो. तो हिरा इतरत्र ठेवण्याऐवजी ती व्यक्ती एका सुंदर सुरक्षित लहान डब्बीमध्ये ठेवते आणि ती डब्बी कायमस्वरूपी आपल्या जवळ लपवून ठेवते. तसं तुकोबाराय म्हणताय की संत भेटीचा हा मौल्यवान क्षण अतिशय पवित्र क्षण असल्याने, तो मौल्यवान हिरा असल्याने मी इतरांना न दाखवता आपल्या हृदयामध्ये सुरक्षित ठेवून योग्य प्रमाणे त्याची जपवणूक करेल असं आपल्याला या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा पुढे तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा असा पडला. अतिशय गोड वर्णन आहे तुकोबारायांचं. तुकोबाराय म्हणताय, जो माझा अनेक जन्मांपासून साठवलेला खजिना होता, जी ईश्वराची प्राप्ती होती, तो आज मला संतांच्या दर्शनाने, संतांच्या भेटीमुळे आणि त्यांच्या शुद्ध प्रेमळ भावनेमुळे मिळालेला आहे. माझ्या मनातील भाव त्या संतांची भेट घडवण्यासाठी कामाला आलेला आहे आणि त्या भावामुळेच मला संतांचं दर्शन झालंय असं आपल्याला या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, एका व्यक्तीला तिच्या आजोबांची एक नकाशा दिली आणि म्हणजे तिच्या आजोबाने एक नकाशा काढून ठेवला होता आणि त्या नकाशाचा अर्थ मात्र त्या व्यक्तीला कळत नव्हता की माझ्या आजोबांनी हे काय लिहून ठेवलंय. मग तो एका जाणकार मित्राच्या मदतीने तो नकाशा कुठल्या गोष्टीचा आहे, त्याच्यामध्ये काय वर्णन केलेलं आहे, कुठल्या संपत्तीचा साठा या ठिकाणी आहे, आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारची संपत्ती आहे, ही त्या व्यक्तीकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, त्या मित्राकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. आणि तो मित्र जाणकार असल्यामुळे त्याच्या ते लगेच लक्षात येतं आणि ती संपत्ती मिळताच तो व्यक्ती म्हणतो, ज्या ठेव्याची मी वाट पाहत होतो तो आज या ज्ञानाच्या भावाच्या मदतीने मला सापडलाय. म्हणजे तुकोबाराय इथे कुठल्या संपत्तीचं उदाहरण आपल्याला देताय, तर ते म्हणताय मला ज्ञानाचा ठेवा सापडलाय आणि तो कोणाच्या मदतीने सापडलाय, तर या संतांच्या मदतीने सापडलाय. बघा, संत येती घरा तोची दिवाळ दसरा हे सांगणारे तुकोबाराय. तुकोबारायांनी एवढं संतांना महत्व का दिलं, तर तुकोबाराय म्हणताय अहो संतच आपल्याला ज्ञानी बनवतायत. रेड्यामुखी वेद बोलवणारे माऊली आहेत. अहो रेड्यासारखे माणसं जरी असले तर त्यांच्या मुखातून वेद बोलवण्याची क्षमता आणि शक्ती ज्या संतांमध्ये, त्या संतांना इथे तुकोबाराय म्हणताय त्यांच्यामुळेच तर माझं भाग्य आज उदयाला आलेलं आहे. मी खरा भाग्यवान आहे कारण मला संतांचं दर्शन झालंय. या अभंगामधून तुकोबाराय आपल्याला एकच गोष्ट वेळोवेळी पटवून देत आहेत. ते म्हणतायत एकमेव गोष्ट आहे जी आपल्याला ईश्वरापर्यंत पोहोचू शकते आणि ती सरळ आणि साध्या सोप्या मार्गाने पोहोचू शकते, ते म्हणजे संत. संतांच्या बोटाला जर का तुम्ही पकडलं तर आयुष्यामध्ये खूप लवकर तुम्हाला ईश्वराची प्राप्ती होऊ शकते. संतांना भेटल्याने नक्कीच तुमच्या आयुष्यातील असंख्य प्रकारच्या चिंता दूर होतील आणि तुम्हाला साक्षात परमेश्वरच भेटला याची जाणीव होईल. अहो लांब काय, एक दिवस आळंदीमध्ये माऊलीच्या दर्शनाला जाऊन बघा, एक दिवस देहूमध्ये तुकोबारायांच्या दर्शनाला जाऊन बघा, मनामध्ये किती शांतता निर्माण होते, मनामध्ये किती सत्कर्माची भावना निर्माण होते. अहो कितीही टेन्शन असलं, किती दुःख असलं तरी एकदा का त्या संतांच्या पायाशी जाऊन बसलं ना की आपोआप संत त्या दुःखाचं निवारण करतायत. हेच आपल्याला या ठिकाणी तुकोबाराय पटवून देतायत. बघा, तुकोबाराय आपल्याला हे सांगतायत की त्यांनी सुद्धा संत सेवा केली म्हणून तर त्यांच्या आयुष्याचं सोनं झालंय, त्यांना खूप मोठ्या संपत्तीचा साठा सापडलाय. आणि आपल्याला या अभंगातून हाच संदेश घ्यायचा आहे.
की आपल्याला त्या संतांना विसरूनच चालणार नाहीये. आपल्याला त्या संतांच्या बोटाला धरून आपल्या आयुष्यामध्ये भगवंताची, ईश्वराची प्राप्ती करून घ्यायची आहे. म्हणून ईश्वर सेवा करा, संत सेवा करा, हेच या अभंगामधून आपल्याला तुकोबारायांनी संदेश दिलेला आहे. बघा, बोलताना एखादा शब्द चुकला असेल तर मला क्षमा करा, परंतु जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Subscribe करा. जाताना तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो, माझ्या तुकोबारायांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी माऊली.